भद्रकाली पोलीस ठाण्या शहरातील गणेश मंडळांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी वर्गणी गोळा करणाऱ्या मंडळांनी धर्मदाय आयुक्त कार्यालयाची परवानगी घेणं अनिवार्य आहे. परवानगी घेतलेल्या मंडळांनाच वर्गणी गोळा करता येणार आहे. ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने मंडळी परवानगी घेऊ शकतात, असे मार्गदर्शन धर्मदाय सह आयुक्त एक विवेक सोनवणे यांनी केलं आहे.
तर श्री संदीप कर्णिक साहेब यांच्यासोबत सर्व गणेश भक्त मंडळांच्या <clears throat> बैठकीमध्ये आम्ही धर्मदाय कार्यालयाचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होतो आणि सर्वांना गणेश भक्त मंडळांना या ठिकाणी असं आश्वा आम्ही आवाहन केलेलं आहे की सर्व गणेश भक्त मंडळांनी त्यांची ऑनलाईन आमच्या वेबसाईटवर जावं आणि त्यांचा अर्ज दाखल करावा आणि त्यासाठी परवानगी घ्यावी, जेणेकरून अशी परवानगी घेतल्यानंतर त्यांना त्यांच्या गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जी वर्गणी आहे ती वर्गणी गोळा करता येईल आणि ही वर्गणी गोळा केल्यानंतर त्यासाठी पुढे त्या वर्गणीचा आपण केलेला जो खर्च असतो तो खर्च कशा पद्धतीने केलेला आहे त्याचा हिशोब आमच्या धर्मादाय कार्यालयाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीमध्ये त्यांना देता येईल किंवा त्यांना ॲन्युअल मॅन्युअल पद्धतीने सुद्धा त्यांना देता येईल. ही परवानगी जी असते ही परवानगी केवळ सहा महिन्यासाठी दिलेली असते, तात्पुरत्या स्वरूपात दिलेली असते. जे गणेश मंडळ कायमस्वरूपी आमच्या कार्यालयामध्ये नोंदणी झालेले आहेत यांच्यासाठी ही परवानगी घेण्याची कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही. गणेश मंडळ जे ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने आमच्याकडे आजपर्यंत अर्ज करून परवानगी घेण्याचं प्रमाण जे होतं ते फार कमी प्रमाणात होतं. त्यामुळे हा पोलीस विभाग आणि धर्मादाय संघटनेचा एक संयुक्त उपक्रम होता की सर्व गणेश भक्तांना मंडळांना त्या ठिकाणी मार्गदर्शन व्हावं की आमच्या कार्यालयामार्फत परवानगी घ्यावी लागते आणि ती परवानगी कशा पद्धतीची असते यासाठी हे सर्व या ठिकाणी आवाहन करण्यात करण्यात आलेलं आहे.
मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी धर्मदाय आयुक्त कार्यालयाच्या परवानगी घेण्याच्या निर्णयास विरोध दर्शवला आहे. यंदा उत्सवाच्या तयारीस फार कमी वेळ राहिलेला आहे. आता परवानगी घेणं शक्य नाही. पुढील वर्षांपासून परवानगी घेण्याची सक्ती करण्यात यावी, अशा सूचना विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आल्या. तसेच चिठ्ठी पद्धतीने मंडळांचा निवडणूक मिरवणुकीत क्रमांक ठरवण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे.
आज झोन वनची मीटिंग होती, त्याच्यामध्ये आज आम्हाला मार्गदर्शन करण्यात आलं. चॅरिटी कमिशनरचे जज आले होते आणि गणेश महामंडळांनी किंवा गणेश गणपती मंडळांनी कसं चॅरिटी कमिशनरची परमिशन घ्यावी व त्याच्या कसं मार्गदर्शन आज या मंडळात देण्यात आलं. पूर्ण शहराच्या गणपतींना देण्यात आलं. पुढच्या वर्षापासून हा इन्क्रीमेंट ला चालू करणार आहे आणि हा इन्क्रीमेंट पुढच्या वर्षापासून आपण पण त्यांचा फॉलो करणार आहे. या मंडळा या मीटिंगमध्ये हे मान्य केलं आहे.
नेमकं तुम्ही तुमच्या काय समस्या मांडल्या मंडळाच्या?
मंडळाच्या समस्या मांडल्या की आता ही मीटिंग चॅरिटी कमिशनरच्या अंडरमध्ये असल्यामुळे आम्ही मंडळाच्या समस्या मांडल्या की बा यावर्षी आम्ही चॅरिटी कमिशनरची परमिशन काढू शकत नाही, कारण की आमच्यावर ऑलरेडी एक खिडकी योजनेचं जे भार आहे की बाबा ते सगळे परमिशन वेगवेगळ्या ठिकाणी काढता येतात, ती परमिशन एकाच ठिकाणी द्यावं व जे जुने मंडळ आहे त्यांना तीन वर्षे जे तीन वर्षांचे मंडळ झालेले आहे त्यांना फक्त एकाच फॉर्मवर परमिशन द्यावी, या हा विषय आम्ही तिथे मांडलेला आहे.
यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, धर्मादाय उपायुक्त प्रणिता श्रीनिवार, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, मोनिका राऊत, धर्मादाय सहाय्यक आयुक्त अनामिका मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी, गजेंद्र पाटील, सुरेश आव्हाड, शहर गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष समीर शेट्टे आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.